सध्या आपल्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक सुरळीतपणे पार पडत आहे. भारत जोडो अभियान धाराशिव जिल्हा समन्वयक सुभाष घोडके यांनी त्यांच्या मूळगावी कळंब तालुक्यातील पिंपळगाव डोळा येथे कुटुंबासह मतदान करून दिलेली प्रतिक्रिया.
नमस्कार, मी सुभाष घोडके, भारत जोडो अभियानचा धाराशिव जिल्हा समन्वयक म्हणून काम करतो. देश पातळीवरती भारत जोडो अभियान हे इंडिया आघाडीसोबत आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीसोबत आम्ही काम करत आहोत. महाराष्ट्रामधून धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीसाठी चांगला प्रतिसाद मिळत असून माझं मूळ गाव पिंपळगाव डोळा या गावी मतदान केंद्रावर मी आलेलो आहे. इथली चांगली परिस्थिती, आत्तापर्यंत 150च्या जवळपास मतदान झालेलं आहे आणि महाविकास आघाडीचे ओम प्रकाश राजे निंबाळकर यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे.
डोळा बूथ केंद्रावर आहे आणि महाविकास आघाडीला भरपूर प्रतिसाद मिळत आहे. मसाला हा चिन्ह आहे.
नमस्कार, मी शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख भारतीताई गायकवाड. माझं गाव डोळा पिंपळगाव आहे आणि या गावामध्ये सध्या तरी घड्याळाचं वातावरण व्यवस्थित आहे आणि 162 मतदान झालेलं आहे आतापर्यंत आणि इथून पुढेही चांगलं होईल आणि घड्याळ प्लस जाईल आमच्या गावातून, एवढी अपेक्षा आहे आम्हाला. नमस्कार.